हेमंत ओगले.
अध्यक्ष महोदय, सन 2024-25 या वर्षाच्या पुरवण्या मागण्यावरती चर्चा करण्यासाठी आपण संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. अध्यक्ष महोदय, मी माझ्या श्रीरामपूर राहुरी विधानसभा मतदारसंघासंदर्भात काही नगर विकास व आरोग्य खात्याचे विषय आहेत ते आपल्यापुढे मांडू इच्छितो. श्रीरामपूर नगर परिषदेची इमारत 40 वर्ष जुनी असून लोकसंख्या आता जवळपास 1.25 लाखाच्या आसपास आहे. त्यामुळं नवीन सुविधा देण्यासाठी त्या ठिकाणी जागा कमी पडते, तरी ती इमारत नवीन पुनर्बांधणी होण्यासाठी मी मागणी करत आहे. त्याचबरोबर श्रीरामपूर शहरातून भंडारदरा धरणातून येणारं सिंचनासाठी व पिण्याचं पाणी याचा कॅनल जातो आणि या शहरामध्ये कॅनलच्या आतमध्ये बरेच लोक कचरा टाकतात, त्यामुळं पिण्याचं पाणी दूषित होतं. तरी त्या कॅनलला अवरोध म्हणजे कॅनलच्या बाजूने कॉन्क्रीट भिंत बांधण्यासाठी आपण परवा संबंधितांना आदेश करावेत. त्याचबरोबर साहेब, तुमच्या श्रीरामपूर शहरामध्ये भाजी मंडई खूप मोठी आहे आणि जुनी आहे. त्या जागेचा पुनर्विकास करून भूमिगत वाहनतळ व इतर सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध व्हाव्यात. आमच्या श्रीरामपूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण कृती पुतळा व्हावेत अशी श्रीरामपूरकरांची अनेक वर्षापासूनची इच्छा आहे. त्या संदर्भात सर्व पाठपुरावाही झालेला आहे, परंतु काही तांत्रिक कारणामुळे ती गोष्ट अडून राहिलेली आहे. तर त्या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही करून संबंधितांना आदेश देण्यात यावेत ही विनंती. साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये दुसरी नगरपालिका आहे देवळाली प्रवरा. या श्रीरामपूर विधानसभा क्षेत्रात येणारे 80% या देवळाली प्रवरा नगर परिषदेमध्ये येणारे 80% लोकसंख्या ही शेतकरी बहुल असलेले नगर परिषद आहे. त्याचबरोबर आपल्याला विनंती करतो की इथे शेतकऱ्यांना नगर परिषद क्षेत्रात पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या मार्फत लागू होणाऱ्या वैयक्तिक लाभाच्या योजना मिळत नाहीत, तरी त्या योजनेच्या त्या उपाययोजना करण्यात याव्यात, या संदर्भात संबंधितांना आदेश व्हावेत. त्याचबरोबर साहेब, क वर्ग नगर परिषदमध्ये महात्मा गांधी रोजगार हमी योजना लागू करण्याचा शासनाचा निर्णय झालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापपर्यंत झालेली नाही आहे. त्यासाठी आवश्यक यंत्रणा, कर्मचारी, आवश्यक साहित्य उपलब्ध नाहीत, तरी या उपाययोजना होण्यासंदर्भात देवळाली प्रवरा नगरपालिका येथे आदेश व्हावेत. आमच्याकडे कचरा डेपोचा प्रश्न फार गहन आहे, त्यांना संरक्षण भिंतीची गरज आहे, त्या उंच करण्यात याव्यात. त्याचबरोबर आमच्याकडे श्रीरामपूरमध्ये अद्ययावत नाट्यगृह आहे, परंतु त्याचे काही AC आणि बऱ्याचशा गोष्टी बंद पडलेल्या आहेत, त्याच्या दुरुस्तीसाठी निधी मिळावा ही एक मोठी अडचण आहे आमच्याकडे. त्याचबरोबर प्ले ग्राउंड झालेले परंतु अर्धवट बांधकाम आहे, तर ते पूर्ण होण्यासाठी एक आपण मदत करावीत. आणि आता सार्वजनिक आरोग्याचे विषय सर साहेब एकदम महत्त्वाचा विषय आहे. माझ्या श्रीरामपूर राहुरी मतदारसंघामध्ये टाकळीभान म्हणून गाव येतं, त्या टाकळीभान या गावामध्ये एक फार महत्त्वाचा विषय आहे सर, जीवनाशी निगडीत विषय आहे साहेब, थोडंसं एक मिनिट ऐकून घ्या.
श्री संजय केळकर. श्री संजय केळकर.
प्राथमिक आरोग्य केंद्रात 7/12/2024ला रात्री 9:30 वाजता एक गर्भवती आदिवासी महिला प्रसूतीसाठी आली असता वैद्यकीय अधिकारी उपस्थित नव्हते. त्यांना फोन लावला, त्यांनी फोन उचलला नाही व ॲम्ब्युलन्सची चावी ते स्वतः घेऊन गेले होते. त्यामुळे खाजगी गाडी करून त्या महिलेला दुसऱ्या आरोग्य केंद्रात न्यावं लागलं, परंतु नशिबाने ती महिला वाचली. तरी ते त्या ठिकाणी असलेले मोहन शिंदे हे तालुका आरोग्य अधिकारी हे अतिशय निष्काळजीपणाने काम करतात, त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं अशी मी आपल्याकडे मागणी करतो. त्याचबरोबर आमच्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सरकारी मेडिकल कॉलेज अजूनपर्यंत नाही आहे. 14 तालुक्यांचा आमचा जिल्हा आहे, परंतु सरकारी मेडिकल कॉलेज व्हावं ही आमची अपेक्षा आहे. त्याचबरोबर माझ्या श्रीरामपूर शहरामध्ये 30 बेडचं उपजिल्हा रुग्णालय, 50 बेडची परवानगी झालेली आहे, परंतु ते काम चालू झालेलं नाही. तर माझी आपल्याला विनंती असेल की 50च्या ऐवजी 100 बेडचं त्या ठिकाणी हॉस्पिटल व्हावं.
संजय केळकर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय, धन्यवाद. जय.